सावता माळ्याचा सुंदर अभंग चिकूपिकूच्या संगीत विशेषांकात आहे.
कांदा मुळा भाजी अवघी विठाबाई माझी, लसूण मिरची कोथिंबीरी अवघा झाला माझा हरी. ऊस गाजर रताळू अवघा झाला से गोपाळू. मोट नाडा विहीर दोरी अवघी व्यापिली पंढरी. सावता म्हणे केला मळा, विठ्ठल पायी गोविला गळा. कांदा मुळा भाजी अवघी विठाबाई माझी.
अंकातला क्यू आर कोड स्कॅन करून हा अभंग नक्की ऐका आणि चिकू पिकूचं सबस्क्रिप्शन आजच घ्या.